विशालगडावर झालेला हल्ला पूर्व नियोजित होता अशी शंका आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केली आमदार सतेज पाटील खासदार शाहू महाराज आणि इंडिया आघाडीच्या शिष्टमंडळाने गजापूर गावाला भेट दिली लोकांची भेट घेऊन विचारपूस केली नुकसान झालेल्या घरांची आणि प्रार्थनास्थळाची माहिती घेतली सरकारने या प्रकरणात आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी अद्याप या विषयावर काही बोलले नाही ज्याचं अतिक्रमण नव्हतं त्या गावात जाळपोळ आणि हिंसाचार केला गेला हा हल्ला पूर्वनियोजित होता अशी शंका त्यांनी व्यक्त केली आहे या प्रकरणात कोणी दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे असं ते म्हणाले खऱ्या अर्थाने जो यात सामील आहे त्यांची नावे यात नाहीत प्रशासनाने दोषींना पाठीशी घालायचं काम केलं आहे असा आरोपही त्यांनी केला आता इथं बघितलं शाहू महाराज जी आम्ही सगळ्यांना भेटी दिलेल्या आहेत प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे प्री प्लॅन अटॅक होता का अशी शंका होते आणि म्हणून प्रशासन कुठं कमी पडलं यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकेल परंतु त्याच्यापेक्षा कुणी दिल यामध्ये दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण भूमिका स्पष्ट करावी रविवारी हे झाले त्याच्यावर अजून तिघांचंही वक्तव्य आलेलं नाही किमान हे घडलेलं आहे हे चुकीचं घडलेलं आहे त्यांच्यावर कारवाई करणार असं म्हटलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी यात सामील आहेत त्यांची नावंच नाही आहेत यामध्ये त्यामुळे मला वाटते प्रशासन कुठंतरी ज्यांनी का केलेलं आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी माहिती खासदार साहेब आणि आम्ही त्यांना संपूर्ण गावाचा, गावाचा एक टक्का सुद्धा अतिक्रमाशी संबंध ना। नाही याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी गावाचा एक टक्का सुद्धा अतिक्रमाशी संबंध नाही याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी